खासदार सुनील तटकरे यांच्यावरील टीका खपवून घेणार नाही, आम्हाला हलक्यात घेऊ नका, अशोक भोपतराव यांचा भाजपला इशारा. आमचे प्रांत अध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर भाजपकडून केली जाणारी टीका यापुढे खपवून घेतली जाणार नाही. महायुतीचा धर्म भाजपने पाळावा, अन्यथा जशास तसं उत्तर दिलं जाईल, असा थेट इशारा राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव यांनी दिला आहे. आम्हाला हलक्यात घेऊ नका, असेही अशोक भोपतराव यांनी भाजपच्या नेत्यांना कडक भाषेत सुनावले आहे.
तटकरे साहेब हे या मतदारसंघात अडकून पडलेले आहेत. माझी त्यांना सूचना आहे, विनंती आहे, तटकरे साहेब या मतदारसंघात तुम्ही अडकून पडू नका, की या मतदारसंघातनं बाहेर पडा. तुमचा पुतण्या धैर्यशील दादा हा मतदारसंघ सांभाळण्यासाठी समर्थ आहे. सगळीच पदं तुम्हाला तुमच्या घरात कशाला हवी आहे?
रायगड लोकसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष सुनील तटकरे करत आहेत. राज्यात राष्ट्रवादी, शिवसेना शिंदे गट आणि भाजप महायुतीचे सरकार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी लोकसभा निवडणूक एकत्रित लढण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला असताना भाजपच्या नेत्यांकडून खासदार सुनील तटकरे यांच्या विरोधात टीका केली जाते. शेका पक्षातून भाजपमध्ये गेलेले माजी आमदार धैर्यशील पाटील लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे. भाजप कार्यकर्त्यांकडून त्यांच्या नावाचा आग्रह धरला जातोय. गेली काही दिवस होणाऱ्या टीकेचा अशोक भोपतराव यांनी खरपूस समाचार घेतला. आमचे प्रांताध्यक्ष आणि रायगडचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर भाजपकडून केली जाणारी टीका यापुढे खपवून घेतली जाणार नाही. महायुतीचा धर्म भाजपने पाळावा, अन्यथा जशास तसं उत्तर दिले जाईल, असा थेट इशारा अशोक भोपतराव यांनी दिला आहे. आम्हाला हलक्यात घेऊ नका, असेही भोपतराव यांनी भाजपच्या नेत्यांना सुनावले आहे.
बघू, आज आम्ही तयारी सुरू केलेली आहे. जो निर्णय होईल तेव्हा बघू. परंतु येऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये जर आमचे नेते जिल्ह्याचे तटकरे साहेबांच्या बाबतीमध्ये या जिल्ह्यामध्ये मित्र पक्ष जर मान वर करून उलटा बोलणार असेल तर त्याला त्याच पद्धतीमध्ये उत्तर या मतदारसंघात दिलं जाईल आणि जिल्ह्यामध्ये दिलं जाईल, हे मिटिंगच्या माध्यमातून सांगू चाहतोय. आणि म्हणून मी मित्र पक्षालाही सांगतोय की सुधा खारेंच्या नेतृत्वाखाली जी या मतदारसंघाची जी राष्ट्रवादी काँग्रेस आहे आणि जिल्ह्यातलं तटकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहे, त्याला हलक्यात घेऊ नका. हलक्यात घेण्यासारखा आमचा पक्ष नाही. कालच निवडणूक आयोगाने आम्हाला घड्याळ चिन्ह दिलेलं आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आमच्या ताब्यात दिलेला आहे. आणि म्हणून जर तुम्हाला खासदार व्हायचंय म्हणून आमच्या नेत्यांवरती जर तुम्ही कुठल्या पद्धतीचं शिंतोडे उडवणार असाल तर ते कदापि या मतदारसंघामध्ये रायगड जिल्ह्यामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहन करणार नाही, एवढं या प्रसंगी बोलतो.
राज्यात महायुती असली तरी रायगड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी आणि भाजपमध्ये संघर्ष पाहायला मिळतोय. भाजप नेत्यांकडून खासदार सुनील तटकरे यांना लक्ष्य केले जात असताना राष्ट्रवादीचे नेतेही आक्रमक झाल्याने आगामी काळात हा संघर्ष आणखी वाढण्याची शक्यता आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.